नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि आज सादर करणार आहे आपल्यासमोर माझे एक चित्रकाव्य. या चित्रकाव्याकडं पाहून प्रत्येक ऐकणारा मनुष्य, प्रत्येक ऐकणारा श्रोता हा अंतर्मुख झाल्याशिवाय राहणार नाही असं हे चित्रकाव्य आहे. मोबाईलच्या स्क्रीनवर आपल्याला एक चिमुकला दिसणार आहे आणि त्याच्या डोक्यावर विटांचा गठ्ठा आहे. कच्च्या विटा, त्याला ओझं न झेपणा एवढा भार त्यानं त्याच्या डोक्यावर घेतलेला आहे. आणि ते चित्र पाहून मी सुद्धा अंतर्मुख झालो आणि त्या चित्राकडं पाहून मला ही कविता सुचलेली आहे. तर तीच कविता, तेच चित्रकाव्य मी आज तुम्हाला ऐकविणार आहे. निश्चितच आपल्याला ते आवडेल असा विश्वास मला आहे. या चित्रकाव्याचं नाव आहे कर डोईवरी आणि पोट विटेवरी. कर डोईवरी आणि पोट विटेवरी. बालपण एकाएकी मला पाहून पळाले, स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले. बालपण एकाएकी मला पाहून पळाले, स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले. मला पाहून पळती दूर उन्हाळ्याच्या झळा, राख लागता अंगाला शांत होती साऱ्या कळा. मला पाहून पळती दूर उन्हाळ्याच्या झळा, राख लागता अंगाला शांत होती साऱ्या कळा. खाली फेकावे वाटते असहाय्य ओझे किती, खाली फेकावे वाटते असहाय्य ओझे किती. पण चुकून एखादी वीट फुटायाची भीती. बालपण एकाएकी मला पाहून पळाले, स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले. वीट फुटता एखादी मालकाचे नुकसान, माझ्या मजुरीमधून पैसे घ्यायचा काटून. वीट फुटता एकाधी मालकाचे नुकसान, माझ्या मजुरीमधून पैसे घ्यायचा काटून. भूक लागण्यापरीस मला त्याची वाटे भीती, भूक लागण्यापरीस मला वाटे त्याची भीती. उद्या काम मिळायाची चिंता करावी हो किती, उद्या काम मिळायाची चिंता करावी ही किती. बालपण एकाएकी मला पाहून पळाले, स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले. आणि शेवटच्या ओळी, पुंडलिकासारखीच येईल का त्याला दया, पुंडलिकासारखीच येईल का त्याला माया. माझ्या विटेवर उभा राहील का विठुराया. पुंडलिकासारखीच येईल का त्याला माया, माझ्या विटेवर उभा राहील का विठुराया. बालपण एकाएकी मला पाहून पळाले, स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले. स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले, स्वप्न शाळेत जाण्याचे वीटभट्टीत जळाले. धन्यवाद. माझं हे चित्रकाव्य ऐकताना आपण अंतर्मुख झाला असाल असा मला नक्कीच विश्वास आहे. हे चित्रकाव्य आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.